तर मित्रांनो, दिव्यांग आणि अपंग व्यक्तींसाठी आता रोजगार उपलब्ध होणार आहेत आणि याचीच माहिती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आता रोजगार उपलब्ध होणार आहेत आणि त्यामुळेच त्यांना आता मदत देखील होणार आहे. तर याचीच सविस्तर माहिती काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, राज्य सरकारकडून काय माहिती देण्यात आलेली आहे बघा. तर राज्यातील दिव्यांग युवकांना रोजगार मिळणार अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. तर युथ फॉर जॉब्स संस्था व राज्य शासनाचा सामंजस्य एक करार झालेला आहे आणि या करारामध्ये दिव्यांगांना आता रोजगार दिला जाणार आहे. तर राज्यातील दिव्यांगांना कौशल्य प्रशिक्षण देऊन रोजगार व स्वयंरोजगारासाठी आगामी पाच वर्षात नोंदणीकृत दिव्यांगांना यू आय डी म्हणजेच युनिक डिसेबिलिटी I D मिळणार आहे आणि याच्यामार्फतच युथ फॉर जॉब्स ही संस्था प्राथमिक टप्प्यात विदर्भ व उत्तर महाराष्ट्रात शासनास सहकार्य करणार आहे आणि या संस्थेमार्फतच दिव्यांगांना रोजगार देखील मिळणार आहेत. तर आगामी काळात या कामाची व्यापकता वाढवून राज्यभर या कामाला राज्य शासन गती देणार आहे. तर केंद्र शासनाच्या सहकार्याने गडचिरोली जिल्हा प्रशासनासोबत दिव्यांग युवकांच्या रोजगारासाठी युथ फॉर जॉब्स संस्थेद्वारे उत्कृष्ट काम होणार आहे. तर दिव्यांगत्व लक्षात घेऊन प्रशिक्षण, रोजगार मेळावे आयोजित करून दिव्यांगत्वाच्या प्रकारानुसार उद्योग क्षेत्रातील मागणी लक्षात घेऊन आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून दिले जाणार. आणि शेवटी काय आहे बघा, रोजगार देणाऱ्या खाजगी संस्थांमध्ये Lifestyle International, Aditya Birla Fashion, Reliance Trends, I I F L, Laksh Hospital, Milan Coffee House, H P C L, B P C L, Sahyog Multistate Credit Cooperative Society, Local Automobile Dealers, Disha Man Power and Security अशा वेगवेगळ्या संस्थांनी यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. तर मित्रांनो, राज्यातील जे दिव्यांग युवक आहेत त्या दिव्यांग युवकांसाठी राज्य शासनामार्फत त्यांना कौशल्य प्रशिक्षण देऊन रोजगार व स्वयंरोजगारासाठी you I D card मिळणार आहे आणि या you I D कार्डमार्फत युथ फॉर जॉब्स ही जी संस्था आहे यांना राज्य शासनामार्फत काम मिळणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील दिव्यांग युवकांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तर ही होती या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.